अगदी तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी आपण यामध्ये काय काय घालणार आहोत. चवीला देखील अगदी हलवाई स्टाईल लागण्यासाठी मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. हा सिक्रेट पदार्थ काय असू शकतो तुम्ही गेस करू शकता का? नाही ना? चला तर मग हा संपूर्ण व्हिडिओ पाहूया, म्हणजे तुम्हालाही समजेल मी यामध्ये कोणता सिक्रेट पदार्थ घातला आहे. नमस्कार, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. ही नारळाची बर्फी एकदम सोप्या पद्धतीने बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला नारळ हा बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी नारळाचा सगळा काळा भाग काढून घेतला आहे आणि नारळाचे असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हा नारळ वाटून याला बारीक करून घेणार आहे. ही नारळाची बर्फी बनवण्यासाठी आपल्याला नारळ फोडावा लागतो, त्यातलं पाणी काढावं लागतं, त्याची करवटी बाहेर काढावी लागते आणि करवटीनंतर काढल्यानंतर नारळाचा काळा भागसुद्धा आपल्याला पटकन कसा काढता येईल, ओल्या नारळापासून डेसिकेटेड कोकोनट कशा पद्धतीने झटपट बनवता येईल, हे सगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केले आहे. त्याच्या लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. नारळाची बर्फी बनवण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओचा खूप फायदा होईल, त्यामुळे तुम्ही जाऊन नक्की माझे हे व्हिडिओ पहा. नारळ मी अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला आहे. 2 बॅचमध्ये मला हा करावा लागला आहे. येथे मी डीमार्टमध्ये जो मोठा नारळ भेटतो तो वापरला आहे, त्यामुळे माझा किस हा अगदी 2 वाटी गच्च भरून असा झाला आहे. तुमच्याकडे जो नारळ असेल तो तुम्ही वाटीमध्ये किस केल्यानंतर मोजून घ्यायचा. किस करून झाल्यानंतर आपल्याला ज्या प्लेटमध्ये किंवा एखादा मोल्ड असेल त्यामध्ये तुम्हाला बर्फी सेट करायची असेल त्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे मिश्रण हे आपल्या ताटाला किंवा मोल्डला चिकटणार नाही. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घातलं आहे आणि तूप सगळीकडे पसरून घ्यायचं. येथे मी पॅन वापरला आहे, तुम्ही कढईसुद्धा वापरू शकता. जे कोणतं तुम्ही भांडं वापरताय त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, म्हणजे कसं हा किस आहे भांड्याला चिकटणार नाही. नारळाचा किस पॅनमध्ये मी सगळा घालून घेते आहे. तुम्ही या नारळाच्या किसला काय म्हणता, चव बोलता काय बोलता अजून मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा किस अगदी 1 मिनिटभर या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. येथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती आपल्याला नारळाचा किस परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी मिल्क पावडर घातली आहे. अगदी 10 रुपयाचं जे पॅकेट भेटतं मिल्क पावडरचं तेच मी येथे यूज केलं आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ही मिल्क पावडर ह्या नारळाच्या किसामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नारळाची बर्फी बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे, कुठेही आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. नंतर यामध्ये मी अर्धा वाटी दूध घातलं आहे. दूध घालून झाल्यानंतर चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
दूध घातल्यानंतर तुम्हाला वाटेल आपलं हे मिश्रण आता पातळ होईल, तर असं काही होणार नाही. दुधामुळे आपली ही बर्फी मस्त खुसखुशीत होण्यासाठी मदत होईल. बर्फीसाठी मी इथे अर्धा वाटी साखर घातली आहे. अर्धा वाटी साखर गोडीसाठी अगदी पुरेशी आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर अगदी थोडीशी साखर तुम्ही एक्स्ट्रा यामध्ये घालू शकता. पण आपण येथे 2 वाटी नारळाचा किस घेतला आहे, तर अर्धा वाटी साखर पुरेशी आहे. साखरसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. साखर विरघळायला लागली तर थोडंसं मिश्रण आपलं पातळ होतं आणि परत आपण हे हलवत राहिल्यानंतर हे मिश्रण परत घट्ट व्हायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लोच ठेवायची आहे. यामध्ये अगदी चिमूटभर मी मीठ घालणार आहे. कोणत्याही गोड पदार्थाला आपण थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव दुप्पट वाढते. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं, मीठ एकाच जागी राहतं आणि मग आपल्याला तोच भाग थोडासा खारट लागतो. आत्तापर्यंत मला 6 ते 7 मिनिट लागले आहे हे मिश्रण तयार करण्यासाठी. यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ मगाशी तुम्हाला सांगितला घालणार आहे, तो म्हणजे मिल्कमेड. मिल्कमेड घातल्यामुळे आपल्या ह्या बर्फीला अगदी हलवाई स्टाईल चव येणार आहे. तुमच्याकडे मिल्कमेड असेल तर जरूर तुम्ही बर्फी करताना घाला. अगदी तुम्हाला असे वाटणारसुद्धा नाही की तुम्ही स्वतः ही बर्फी बनवली आहे. इतकी भारी बर्फी लागते म्हणून सांगू. बर्फी बनवून झाल्यानंतर मी शेजारच्या काकूंना खायला दिली टेस्टला. त्यांना एवढी आवडली, म्हणतात कुठून आणली गं, कोणत्या दुकानातून आणली, मला सांग तरी, मला सुद्धा आणायची आहे. तर मी त्यांना सांगितलं, अहो काकू मी स्वतःच बनवली आहे, व्हिडिओ पहा तुम्ही. तेव्हा त्यांना खरंच वाटलं नाही की मी ही स्वतः बनवली आहे. इतकी छान झाली होती. बनवल्यानंतर अगदी 10 मिनिटात ही बर्फी फस्तसुद्धा झाली. टेस्टसाठी मला फक्त अर्धा तुकडा राहिला होता बर्फीचा. इतकी सगळ्यांना ही बर्फी आवडली होती. म्हणून सांगते, एकदा तरी अशा पद्धतीने बर्फी करून बघा, खरंच सगळ्यांना खूप आवडेल. कोणताही पदार्थ परफेक्ट होण्यासाठी त्याचा त्याला वेळ द्यावा लागतो. तो जर नाही दिला तर आपला पदार्थ हा परफेक्ट होत नाही आणि तो पाहिजे तेवढा चवीला लागतही नाही. पदार्थ बनवताना पेशंट असणे खूप महत्त्वाचे आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये हे मिश्रण चांगलं घट्ट व्हायला सुरुवात होते. 7 ते 8 मिनिटांनंतर मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याचा जर गोळा लाडूसारखा तयार झाला तर आपलं मिश्रण परफेक्ट झालं आहे हे समजायचं. अजूनही ह्या मिश्रणाचा लाडूसारखा गोळा तयार होत नाही आहे. परत मी 1 ते 2 मिनिट हे मिश्रण असंच हलवत राहणार आहे.
2-3 वेळा आपण चेक करायचं आहे मिश्रणाचा गोळा तयार होतोय की नाही. नाही झालं तर परत हे मिनिटभर 2 मिनिटभर असं परतत राहायचं आहे. परत मी थोडंसं मिश्रण घेते हातामध्ये, परत बघते आहे. जर परफेक्ट गोळा तयार झाला तरच आपण हे मिश्रण परफेक्ट झालं आहे असं समजायचं. आता यावेळी माझा परफेक्ट गोळा तयार झाला आहे, मिश्रण माझं तयार झालं आहे बर्फीसाठी. बर्फीला छान असा स्वाद येण्यासाठी मी अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि आता हे गरम गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला घाई करायची आहे. जर मिश्रण थंड झालं तर काय होईल, मिश्रण सेट होणार नाही, आपली बर्फी चांगली होणार नाही. कधी कधी काय होतं, सगळी प्रोसेस आपण व्यवस्थित करतो पण इथेच आपण चुकतो. मिश्रण थंड करतो आणि मग ताटामध्ये काढतो, मग त्यामुळे बर्फी आपली सेट होत नाही, बर्फी परफेक्ट तयार होत नाही. मिश्रण ताटामध्ये काढून घेतलं, आपण जे तूप लावलेलं ताट ठेवलं होतं मगाशी त्याच ताटामध्ये मिश्रण काढून घेतलं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने किंवा उलातणीच्या साहाय्याने हे मिश्रण चांगलं दाबायचं. दाबल्यामुळे चांगलं सेट होतं आणि परफेक्ट तयार होतं. तर अशा पद्धतीने मी हे चमच्याने सगळं दाबून घेते आहे. सगळी प्रोसेस आपल्याला गरम गरम असतानाच करायची आहे. इथे जरा पण आपण उशीर करायचा नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे आपली बर्फी चांगली तयार होते. आवडीनुसार यावरती ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. येथे मी पिस्ता बारीक बारीक कापले आहेत आणि त्यावरती घालून घेते आहे. ड्रायफ्रूट आपण बर्फीवरती गरम असताना घातले तर ते बर्फीला चांगले चिटकून जातात. बर्फीचे मिश्रण गरम असतानाच याला सुरीने थोडेसे कट देऊन घ्यायचे. बर्फी थंड होण्यासाठी आणि परफेक्ट सेट होण्यासाठी 1 ते 2 तास लागतात. 2 तासामध्ये छान बर्फी सेट झाली की त्याच्या वड्या काढून घ्यायच्या. मस्त खुसखुशीत आपली ही बर्फी तयार झाली. बर्फी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर जरूर लाईक करा. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशी सोपी रेसिपी तुमच्यासाठी परत घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.